तुम्हाला माहीत आहे का, जगातल्या बँक सिस्टीमचा उगम भारतात झाला होता? याचे पुरावे इतिहासात स्पष्ट होत आहेत. चला पाहूया. 5000 वर्षापूर्वीच भारतात बँकिंग होते. सिंधू संस्कृतीत म्हणजे आजपासून 4 ते 5 हजार वर्षापूर्वी लोक धातूची नाणी, मातीचे शिक्के आणि सोने ठेवण्यासाठी सरकारप्रमाणे ट्रेझरी हाऊस वापरत होते. याला आज आपण सेफ डिपॉझिट म्हणतो आणि हेच आधुनिक बँकेचं पहिलं रूप मानलं जातं. लोक एकमेकांना कुसीत म्हणजे व्याजावर पैसे देत असत. यात व्याजाचे प्रकार, वेळ, हमी सर्व नियम लिहिलेले होते. म्हणजे आधुनिक लोन, EMI, व्याजदर हे भारतात हजारो वर्षापूर्वी होतं. प्राचीन भारतातील हुंडी म्हणजे आजच्या चेकचं गुप्तकाल आणि पुढे व्यापाऱ्यांनी वापरलेली हुंडी ही कागदी पावती. हीच आजच्या चेक, ऑनलाईन ट्रान्सफर याची मूळ कल्पना. व्यापारी हजारो मैल दूर पैसे पाठवायचे, फक्त कागदावरून. म्हणजे काय? लोन, बँकिंग, व्याजदर, चेक हे सगळं भारतात जगाच्या आधीच होतं.